आज पक्षाने घालून दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील एकशे पन्नास कार्यकर्त्यांची बैठक झाली मला गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये पक्षाने जबाबदारी दिली आहे तिथे जातीय लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद आहे या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत हे नैसर्गिक आहे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं मतदारसंघ आपल्याला भेटावा भाजपचा कार्यकर्ता शिस्तप्रिय आहे माहितीचे काम करेन संघटना म्हणून आमचं काम चालू आहे जागा वाटपाचा निर्णय वर्षा पातळीवर होईल शंभर टक्के सर्व कार्यकर्त्यांचे समाधान होणार आहे फार नाराजीचे वातावरण नाही ही शेवटची बैठक नाही काही अडचणी असतील मी त्याचं कोणतंही स्टेटमेंट ऐकलं नाही मी कोणाच्याही स्टेटमेंटवर बोलत नाही आमचं मुख्य ध्येय आहे आम्हाला माहितीचे सरकार आणायचे आहे आज पक्षाने दिलेल्या कार्य पक्षाने दिले कार्यक्रमाप्रमाणे वडगाव शेरी मतदारसंघामधली पक्षाची बैठक घेण्यासाठी मी इथे आलेली आहे दीडशे सुमारे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याशी मुक्ताचा संवाद झाला खूप छान चर्चा झाली माझ्यासमवेत पूर्ण पक्षाचे पदाधिकारी सर्व नगरसेवक नगरसेविका आणि आमचे पुणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष धीरजी गाठे आणि माझे आमदार आणि पूर्वी अध्यक्ष अग्ले राहिलेले जगदीशी मुळी ते आणि सर्व टीम इथे होती मी गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये मत काही मतदारसंघ जे पक्षाने लिहिले त्यांचा दौरा करते आहे कार्यकर्त्यांमध्ये छान उत्साह वधारलेला आहे वाढलेला आहे खूप चांगली योजना लाडकी बहीण या योजना जे आहे त्याची चर्चा खूप चांगली आहे आणि एकदम सकारात्मक असं वातावरण होत आहे महायुती म्हणून जिथे जिथे आम्ही महायुती म्हणून प्रत्येक ठिकाणी आमची टीम फार सक्षमपणे काम करेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही निर्माण करत आहोत मला आजच्या बैठकीमध्ये लोकांशी संवाद साधून कार्यकर्त्यांशी संवाद साधून खूप सकारात्मक आणि समाधानकारक असं वातावरण वाटत आहे महायुतीसाठी समाधानकारक वातावरण निर्माण करत असं म्हटलं तर इथं आल्यावरती सुरुवातीला भाजपच्या वडगाव शेरीच्या अध्यक्षांनी पत्र दिले तुम्हाला आणि थेट सांगितले त्यांनी डिक्लेअर केलं की महायुतीतला जो दुसरा उमेदवार येईल किंवा उमेदवार येईल त्याचं काम आम्ही करणार नाही तुम्हाला हा फीडबॅक कुठं कुठं मिळाला असा फीडबॅक नसतो हा कार्यकर्त्याच्या मनातला एक भाव असतो प्रत्येक मतदारसंघात महायुतीतील घटक जे आमचे पक्ष आहेत त्यांचे नेते सुद्धा जेव्हा आमचा जिथे सिटी आमदार आहे त्यांचेही तिथले कार्यकर्ते सांगतात की आपल्याला सीट घ्या नैसर्गिक आहे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की, का पक्षा की आमच्या पक्षाला ही जागा मिळावी ते नैसर्गिक आहे हे निर्णय जे आहे हे त्या पक्षातील सर्वात महत्वाचे वरिष्ठ नेते कोर कमिटी आणि दिल्लीमधले नेते बसून ठरवणार त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना ती व्यक्त करण्यामध्ये काही गैर नाही भाजपाचा कार्यकर्ता अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे पक्षाचा आदेशांती म्हणून कामाला लागेल नक्कीच वडगाव शेरीमध्ये आमची चांगली शक्ती आहे चांगलं काम उभं राहिलेलं आहे कार्यकर्त्यांना असं वाटणं हे निसर्गत आहे पण याचा निर्णय सर्व पक्षातील नेत्यांनी करतात काही फॉर्म्युला जर ठरलेला आहे की स्टँडिंग आमदाराकडे जागा असणार आहे राष्ट्रवादीकडे जागा आहे पाठवून आजच्या बैठकीचं औचित्य काय आज जर आपण पाहिलं तर पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक पक्ष महायुतीतून दौरा करतो आदरणीय अजितदादा पवार दौरा आहेत अशाही ठिकाणी जाऊन दौरा करतात जिथे त्यांच्यासाठी किंवा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दौरा करतात मुख्यमंत्री पण संघटना म्हणून संघटनेला भेटावं लागेल ना आम्ही इथे निवडणूक आधी लढलेलो संघटनेला तर भेटावंच लागेल ही संघटना ऊर्जावान करणं कामाला लावणं हे मुख्य धेये जागा वाटपाचा निर्णय वरती होत्रेस घेतल्याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांच्या लोकसभेमध्ये जी नाराजी होती विधानसभेमध्ये देखील अनेकांमधून व्यक्त होते शंभर टक्के समाधान होणारे शंभर टक्के महायुती म्हणून आम्ही ताकदीने लढणार आहोत आणि कोणत्याही नव्या युती जेव्हा होत असतात तेव्हा आमच्या समोर महाविकास आघाडी ती पण एक अनोखीच आघाडी आहे त्यांच्याही कार्यकर्त्यांमध्ये असाच भाव असणार आहे त्याच्यामुळे असं काही फार नैसर्गिक वातावरण नाराजीचं असं अजिबात आता नाही लोकसभा झाली आता मागे आता विधानसभेसाठी मैदाना कार्यकर्ता अत्यंत ऊर्जावान आहे आणि अत्यंत चांगले या सगळ्या बैठकांमुळे वातावरण गरीब तुम्हाला म्हणणं नाही मग आम्ही बैठकात घ्यायचे नाही का काय अजिबात घडू नये तुम्ही करते घडू एकदम छान वातावरण आणि स्थानिक त्यांच्यामध्ये एक दिसत नाही तुम्ही म्हणले बारा नगर सेवक आहे किंवा सहा पेक्षा जास्त इथे उपस्थित नाही बापू पटारे तिथे इथे मोठे नेते ते देखील या बैठकीला उपस्थित आहेत म्हणजे काय आहे लढणारे नाही तुम्ही काय करा उपस्थित नाही किंवा जे उपस्थित आहे त्यांच्याविषयी काही शेवटची बैठक नाही अनेक बैठका होती छोट्या बैठका होती त्यामुळे या सगळ्या विषय सोडवण्यासाठी का आम्ही त्यामुळे उपस्थित नसणाऱ्यांची काही नैसर्गिक कारण काही लोकांची अडचणी असतील त्याच्याविषयी आमचं काही कारण आक्षेप असण्याच किंवा असंच करण्याचं कारण जेवढा त्याचा अभ्यास केला मी केला नाही आपले बरेचसे भाजपचे जे नेते आहेत ते शरद पवार गटाकडे झाले ते बाजूमध्ये आहे

नाही आणि या राजकारणामध्ये माझा प्रत्यक्ष गेल्या बावीस वर्षाचा स्वभाव आणि माझा जे पॉवर आहे त्याच्यामध्ये कोणी व्यक्तीने काही स्टेटमेंट केलंय त्याच्यावर मी स्टेटमेंट करत नाही मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे त्याच्यावर टिप्पणी करण्याचं कारण बैठकीमध्ये बैठकीत बसले होते काय

या अडचणी किंवा ह्या प्रश्नांना प्रत्येक पक्षाला सामोरं जावं लागतं प्रत्येक पक्षाला त्यामुळे या विषयांना काहीतरी सणसणी तेच होईल असा अजिबात नाही हा राजकारणाचा मूळ स्वभाव आहे मुख्य ध्येय आमचं जे आहे ते मुख्य ध्येय महाराष्ट्राच्या हितासाठी परत एकदा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सुद्धा

ஒன்றாக யாருனா ஆஇதர அந்த தேதி तारीख என்னையில இது என்னவா சாத்ரே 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 வந்து ஆவரே پورا கேளுங்க